गजर किर्तनाचा.
रामकृष्ण हरी. मी गा बालकीर्तनकार प्रीतीताई महाराज गडकरी. मी श्री संत भगवान बाबा मुलींची वारकरी शिक्षण संस्था या संस्थेत शिकत आहे. माझ्या गुरुवर्य राष्ट्रीय कीर्तनकार सौ सुनीताताई महाराज आंधळे. मी मला शिक्षण घेऊन एकूण पाच वर्ष झाले आहे. मी कीर्तन, प्रवचन, भजन करते. मी छत्रपती शिवाजी महाराजांविषयी बोलणार आहे. सूर्यास्ताला गेला, सायंकाळ झाली, सूर्यास्ताची अनेक किरणे शून्यात पडली. एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस हा दिवस अमर झाला. याच तर दिवशी शिवबाबा जन्माला आला. याच तर दिवशी शिवबाबा जन्माला आला. आज काय झाले? आमच्या दारापुढचा सडा गेला आणि आमच्या घरामध्ये राडाच झाला. आज काय झाले? आमच्या दारापुढची तुळशी गेली आणि आमच्या घरातील माणसं आळशी झाली. आज काय झाले? आमच्या दारापुढची रांगोळी गेली आणि आमच्या घरातील माणसं रंगोली झाली. एक्सक्यूज मी मेरा दिल तुझ पे फिदा ऐसी म्हणणारी तरुण काटे महाराष्ट्रात निर्माण झाली आणि महाराष्ट्राचा इतिहास फारच बदलून गेला. काय होता महाराष्ट्राचा इतिहास? महाराष्ट्राच्या उरावर थै थै मुघल नाचत होते. पोटचं पोरतं सोडाच, धान्याच्या बियांना आणि गवताच्या पेंड्यांना सुद्धा उगवायची भीती वाटत होती. त्यावेळेस मासाहेब जिजाऊंच्या पोटी एक शिवरत्न जन्माला आला. जनता म्हणायला लागली, किसी के पेट से पाप पैदा होता था, किसी के पेट से पाप पैदा होता था, किसी के पेट से सांप पैदा होता था, लेकिन जिजाऊ ऐसी माँ थी यारो, जिसी के पेट से बापों का बाप शिवबा पैदा हुआ था, जिसी के पेट से बापों का बाप शिवबा पैदा हुआ था. अवघ्या सोळा वर्षात छत्रपती शिवाजी महाराजांनी रायरेश्वराच्या मंदिरामध्ये जाऊन स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली. परंतु आजकालची मुलं आपल्या देशाला बर्बाद करायला निघाली. हे खुदा, हे खुदा, हम तेरे दरबार में फरियाद करते हैं, मत कर ऐसे पैदाम जो अपने देश धर्म को बर्बाद करते हैं, मत कर ऐसे पैदाम जो अपने देश धर्म को बर्बाद करते हैं. दगड झाले तर सह्याद्रीचा होईल, माती झाले तर स्वराज्याची होईल आणि तलवार झाले तर आई भवानीची होईल. एक हात एक डोळा. तुमच्या डोळ्यात मुघल सल्तनतचा सुरमा आहे तर आमच्या डोळ्यात स्वराज्याचं काजळ. एकीन खंजीर आहे पण मराठ्याची जात आहे म्हणून पाठीवर वार करणारा खंजीर नाही. वार केला तर समोरून छाताडावर, वार केला तर समोरून छाताडावर. छत्रपती शिवाजी महाराज होता जाणता राजा. जगाच्या पाठीवर इतिहासाने गिरवलंय. राजा राजा तुमच्या नसल्याने बरंच काय हरवलंय. दीनदुबळ्याचा स्वाभिमान, महाराष्ट्राचा अभिमान आज कोणामध्ये दिसत नाही. न्यायासाठी झटझटणाऱ्या शेतकऱ्यांना न्याय का बरं कुठेच मिळत नाही. स्वार्थापायी भ्रष्टाचारी नेत्यांनी या देशाला विकायचं ठरवलंय. राजा तुमच्या नसल्याने बरंच काय हरवलंय. राजा आपल्या देशामध्ये अन्नधान्यापेक्षा गुटखा जास्त झालाय. राजा आपल्या देशामध्ये पाण्या दुधापेक्षा पाणी महाग विकायला लागले, तर या गाफील समाजाने शांत बसायचं ठरवलंय. राजा तुमच्या नसल्याने बरंच काय हरवलंय. आठवण तुमची होता राज येतना होता त्या जीवाला, आठवण तुमची होता राजा येतना होता त्या जीवाला, म्हणून तर म्हणते राजा तुम्ही पुन्हा जन्माला या, म्हणून तर म्हणते राजा तुम्ही पुन्हा जन्माला या.
गजर किर्तनाचा.